प्रचंड स्ट्रेस हाताळताना शांतता आणि उपाययोजनांचा मार्ग. आजच्या धावपळीच्या जीवनात स्ट्रेस म्हणजे ताण हा प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनला आहे. कामाचा दबाव, कौटुंबिक जबाबदाऱ्या, आर्थिक चिंता किंवा आरोग्याच्या समस्या अशा अनेक गोष्टींमुळे आपल्याला प्रचंड ताण येऊ शकतो. कधीकधी हा ताण इतका वाढतो की त्याचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ लागतो. पण अशा परिस्थितीत शांत राहून योग्य उपाययोजना केल्यास आपण या ताणावर मात करू शकतो. प्रचंड स्ट्रेस आल्यास काय कराल? एक. परिस्थिती स्वीकारा आणि भावना व्यक्त करा. पहिल्यांदा हे मान्य करा की तुम्हाला ताण आला आहे. ताण येणे ही सामान्य गोष्ट आहे. आपल्या भावनांना दाबून ठेवण्याऐवजी त्या व्यक्त करा. आपल्या जवळच्या मित्र, कुटुंबातील सदस्य किंवा विश्वासू व्यक्तीशी बोला. उदाहरणार्थ, जर तुम्हाला ऑफिसमधील डेडलाईनमुळे खूप ताण आला असेल, तर सहकाऱ्यांशी किंवा बॉसशी बोलून कामाचे नियोजन कसे करता येईल याबद्दल चर्चा करा. कधीकधी फक्त बोलल्यानेही मन हलके होते. दोन. श्वासोच्छ्वास आणि ध्यान म्हणजेच मेडिटेशन. ताण आल्यावर आपली श्वासोच्छ्वास जलद होते. अशावेळी दीर्घ श्वास घेणे म्हणजेच डीप ब्रीदिंग अत्यंत प्रभावी ठरते. शांत ठिकाणी बसा, डोळे मिटा आणि हळूवारपणे श्वास आत घ्या आणि सोडा. दिवसातून पाच दहा मिनिटे ध्यान केल्याने मन शांत होते आणि विचारांना स्पष्टता येते. सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी हे करू शकता. तीन. शारीरिक हालचाल. व्यायाम हा ताण कमी करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. चालणे, जॉगिंग, योगा किंवा कोणताही आवडता खेळ खेळल्याने शरीरातील एन्डॉर्फिन हॉर्मोन्स वाढतात, ज्यामुळे मूड सुधारतो. उदाहरणार्थ, कामातून ब्रेक घेऊन पंधरा वीस मिनिटं फिरायला जा किंवा सायकल चालवा. यामुळे तुमचे शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने होतील. चार. छंद जोपासा आणि स्वतःसाठी वेळ काढा. आपल्या आवडीच्या गोष्टींसाठी वेळ काढणे ताण कमी करण्यास मदत करते. तुम्हाला संगीत ऐकायला, चित्रकला करायला, बागकाम करायला किंवा पुस्तक वाचायला आवडत असेल तर त्यासाठी नक्की वेळ काढा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला स्वयंपाक करायला आवडत असेल तर नवीन रेसिपी ट्राय करा. हे तुम्हाला तुमच्या समस्यांपासून काही काळासाठी दूर ठेवेल आणि आनंद देईल. पाच. आरोग्यपूर्ण आहार आणि पुरेशी झोप. तुमच्या आहाराचा आणि झोपेचा तुमच्या मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम होतो. पौष्टिक आहार घ्या, जंक फूड टाळा. पुरेशी झोप घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण झोपेच्या कमतरतेमुळे ताण वाढू शकतो. झोपण्यापूर्वी मोबाईल किंवा टीव्ही पाहणे टाळा आणि शांत झोपेसाठी आरामदायक वातावरण तयार करा. सहा. नाही म्हणायला शिका आणि मर्यादा घाला. कधीकधी आपण खूप जास्त जबाबदाऱ्या घेतो, ज्यामुळे ताण वाढतो. अशावेळी गरज वाटल्यास नाही म्हणायला शिका. आपल्या क्षमतेबाहेरच्या गोष्टी स्वीकारू नका. स्वतःसाठी मर्यादा घाला आणि त्या पाळा. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे आधीच खूप काम असेल तर अतिरिक्त काम घेण्याऐवजी नम्रपणे नकार द्या.
सात. व्यावसायिक मदत घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की ताण तुमच्या नियंत्रणाबाहेर जात आहे आणि त्याचा तुमच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत आहे, तर मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन आणि उपचार देऊ शकतात. स्ट्रेस हा आपल्या जीवनाचा एक भाग असला तरी तो आपल्याला नियंत्रित करू नये. योग्य उपाययोजना करून आणि स्वतःची काळजी घेऊन आपण प्रचंड ताणावरही प्रभावीपणे मात करू शकतो आणि एक शांत आणि आनंदी जीवन जगू शकतो. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात आणि मदतीसाठी नेहमीच अनेक पर्याय.